सर्व पक्षातील, सर्व संघटनेतील हिंदू बांधव, दिनांक 22 एप्रिल रोजी जो पाकिस्तानी आतंकवाद्यांतर्फे पहलगाम येथे भ्याड हल्ला करून 27 निर्दोष हिंदूंची हत्या करण्यात आली आणि त्यांची हत्या फक्त एक आतंकवादी हमला नव्हता, तर तो हल्ला हा हिंदू धर्मावर झालेला हल्ला होता. कारण की त्या आतंकवाद्यांनी अगोदर टुरिस्ट लोकांना, पुरुष लोकांना पॅन्ट खोलून त्यांचा खतना झालेला आहे की नाही हे पाहून आणि हिंदू म्हणून त्यांच्यावर अटॅक केला होता आणि त्यांना मृत्युमुखी पाठवले होते. पण या पाकिस्तानी हल्ल्याला आपण सर्व भारतीय घाबरणार नाही. आपली सेना आणि आपले प्रधानमंत्री सक्षम आहेत पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्यासाठी. आपण आज त्यानिमित्त त्याचा निषेध म्हणून जो मूक मोर्चा आणि मोटरसायकल रॅली काढली, त्यामध्ये आपली सर्वांची एकी हे दिसून आलेली आहे. आणि त्या पाकिस्तानवाद्यांनी समजून घ्यावं की जर ते पुढे असं काही कदम उचलतील तर त्याला जशास तसं उत्तर देण्यात येईल. त्यांनी जे आपले 27 मारले त्याचं त्यांना उत्तर भारतातर्फे दिलं जाईल. आपण सर्वांनी ह्या प्रण करूया की जेव्हा जेव्हा असा हल्ला होईल हिंदुत्वावर किंवा भारतावर, तेव्हा असंच आपण एकजुटीनं उत्तर देऊ.
गोली मारो मुल्लो को. जिंदाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.